Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
राजकीय क्षेत्राचा तसा फारसा अनुभव नसताना देखील ही एक नवीन जबाबदारी माझ्यावर. पण ज्या वेळेला मी वकिली व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळी देखील या मुंबापुरीतच अनेक महत्वाचे खटले की जे देशहितासाठी या देशातील सामान्य नागरिकांना एक विश्वास देण्याचं काम मी वकिली माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे. राजकारण हा माझा प्रांत जरी नसला तरी 2014 पासून मी या देशातील जी काही स्थित्यंतर झालं त्या स्थित्यंतराचा बारकाईने अभ्यास केला आणि माझी खात्री होत चालली की भारताची छबी आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती जर चांगली नेण्याचं काम जर केलं असेल तर भाजपाचे पंतप्रधान मोदीजी यांनी केलेलं आहे. भारताची एक वेगळी छबी संपूर्ण जगात आज आपण निर्माण करू शकलो. याचं श्रेय निश्चित मोदीजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, यात शंका नाही. परंतु कायदा देखील भारतामधला हा महत्वाचा आहे. सामान्य माणसाच्या दिनदुबळ्यांकरता एक आधार असावा या दृष्टिकोनातून देशाची सुरक्षितता आणि सार्वभौमत्व हे कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मला भाजपमध्ये प्रवेश करावासा वाटला आणि म्हणून आज मी मुंबई मध्य उत्तर याचं प्रतिनिधित्व करण्यास सज्ज झालो. आपल्या माध्यमातून मी एवढीच सगळ्यांना खात्री देईल की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी देखील स्वर्गीय मनोहरजी जोशी यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे, तरुण पूनमताई यांनी देखील केलेलं आहे आणि त्यांनी या मतदारसंघाचे अनेक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले होते आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही एक चांगली परंपरा लोकशाही सुदृढ होण्याकरता त्याचं मी पालन करेल एवढीच ग्वाही देतो. त्यामुळे राजकारणात कशा रीतीने पावलं उचलायची, कशा रीतीने शतन चाल खेळायची या उद्योगात मी अजिबात पडणार नाही.